आपण पाहत आहात sanghshyaan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. सातवे येथे ऋणानुबंध मायेचं घर या उपक्रमासाठी श्रमदान उत्साहात. ऋणानुबंध मायेचं घर सातव्यातलं सातवं या उपक्रमासाठी रविवारी उत्साहात श्रमदान करण्यात आले. सातवे व कडोली विभागातील शिवम प्रतिष्ठानचे साधक श्री आळोबानाथ चॅरिटेबल ट्रस्ट सातवे यांचा भक्त परिवार तसेच आभाळमाया फाउंडेशन शाहूवाडी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मनापासून सहभाग घेत जबाबदारीपूर्वक काम पूर्ण केले. या श्रमदान जुने घर उतरवण्याचे नियोजन पूर्ण करण्यात आले असून लाईन आउट व पाया खुदाईची तयारीही पूर्ण झाली. सेवा आणि सहकार्य देण्यासाठी वेळ काढून हातभार लावणाऱ्या सर्वांचे विशेष कौतुक व आभार व्यक्त करण्यात आले. घराचा प्लॅन व एस्टिमेट तयार करून कामाची देखरेख करण्याची जबाबदारी शिवम साधक श्री सोहन दळवी सरकार सातवे यांच्याकडे असून याच दिवशी त्यांचा जन्मदिन असल्याने त्यांना सर्व त्यांनी सर्वांना नाश्ता देत श्रमदानाची सांगता केली. यावेळी सर्वांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी वडगावहून आलेले ज्येष्ठ कीर्तनकार ह ब प बी पी मिरजकर महाराज यांनी माननीय इंद्रजित देशमुख यांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या तरुण कार्यकर्त्यांचे अभिनंदन करून त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
स्वामी विवेकानंदांच्या विचारावर ज्यांनी बलशाली भारताचे स्वप्न पाहिलं असे माजी सनदी अधिकारी माननीय इंद्रजित देशमुख काकाजी, संस्थापक अध्यक्ष शिवम प्रतिष्ठान घारेवाडी यांचा समाजभान उपक्रम ऋणानुबंध मायेचं घर. ऋणानुबंध म्हणजे हरवले आभाळ ज्यांचे हो तयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना हो तयाचा सारथी. समाजामध्ये अनेक दुःख, दुःखाचा डोंगर असणाऱ्या अनेक कुटुंब आहेत, निराधार कुटुंब आहेत. अशा कुटुंबांना एक हक्काचं आणि मायेचं घर मिळावं या माफक अपेक्षेने हा समाजभान उपक्रम चालू झाला. आतापर्यंत शिवम प्रतिष्ठानने सहा ऋणानुबंध पूर्ण केलेले आहेत. काकाजींनी सहावं ऋणानुबंध <clears throat> पूर्ण झालं त्यावेळी काकाजी बोलले की आजचा युवक हा रचनात्मक आणि धोरणात्मक असला पाहिजे, ना की जातीय तेढ आणि व्यसनाधींच्या अधीन जाऊन दगडांच्या मनाचा नसला पाहिजे.
<clears throat> तर तो मायेचे विटा रचणारा युवक बनला पाहिजे. तर काकाजींच्या प्रेरणेने आज सातव्यामध्ये ऋणानुक्रमांक सात आज आपण सुरुवात केलेली आहे. किरण बबन दाभाडे असं या गरीब आणि होतकरू तरुणाचं नाव आहे, ज्याचा आपण सातव्यामध्ये ऋणानुक्रमांक सात या वास्तूचं उभा राहत असताना आज प्रारंभ केलेला आहे. ह्या आजच्या श्रमदानासाठी आबाळमाया शाहूवाडी ह्या समाज उपयोगी कार्य करणाऱ्या फाउंडेशनला आज आवाहन करण्यात आलं होतं. कोणत्याही अपेक्षेविना ह्या तरुण लोकांनी इथे श्रमदानाचं कार्य पार पाडलं, त्याबद्दल मी सातव्याच्या शिवम प्रतिष्ठान शिवम साधक यांच्याकडून प्रथमतः त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. आणि इथून पुढे हे कार्य मोठं स्वरूप घ्यावं, काकाजींच्या प्रेरणेतून असे अनेक घरं होतच राहतील. या सर्व सहका कार्यामध्ये आपण सर्वांनी इथून पुढे असंच सहभागी व्हावं एवढीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.